मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे खजिनदार श्री महेश मुन्ना तुपे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. सातपूर विभागातील प्रत्येक सामाजिक कार्यात पुढाकार घेऊन अग्रेसर असणारे सामाजिक कार्यकर्ते व शिवजन्मोत्सव समितीचे खजिनदार श्री महेश मुन्ना तुपे यांचा वाढदिवस शिवजन्मोत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने छत्रपती संभाजी उद्यान, सातपूर कॉलनी येथे उत्साहात साजरा करण्यात आला. सातपूर विभागातील शिवजन्मोत्सव, गुरुशिष्य जयंती, शिवजन्मोत्सव समिती आयोजित नवरात्र उत्सव हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुन्ना तुपे हे अहोरात्र कष्ट घेतात. सामाजिक, धार्मिक, राजकीय कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुन्ना तुपे हे सातपूर विभागातील अग्रेसर नाव ठरले आहे. मराठा क्रांती मोर्चातही श्री मुन्ना तुपे यांचा लक्षणीय सहभाग होता. मुन्ना तुपे यांचा व्यवसाय असून त्यांनी व्यवसायाच्या माध्यमातून अनेक मित्रपरिवार जोडला आहे. उत्कृष्ट व्यावसायिक म्हणून त्यांची नाशिक शहरात ओळख निर्माण झाली आहे. मुन्ना तुपे यांना शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष सचिन आबा गांगुर्डे, किशोर निकम, देवा जाधव, महेश आहेर, दीपक वाकचौरे, गौरव जाधव, ज्ञानेश्वर निगळ, भारत निगळ, प्रवीण नागरे, कल्पेश कांडेकर, योगेश गांगुर्डे, अफजल शेख यांच्यासह नाशिक शहरातील मित्रपरिवाराने शुभेच्छा दिल्या.
सातपूर शिवजन्म समितीचे सदस्य तसे मार्गदर्शक मुन्ना तुपे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
सातपूर शिवजन्म समितीचे सल्लागार सदस्य मार्गदर्शक महेश मुन्नाजी तुपे यांचा आज वाढदिवस. महेश मुन्नाजी म्हणले की सर्वांच्या सुखा दुःखात कायम सहभागी असणारे, सर्वांना मार्गदर्शन करणारे असे आमचे छोटे बंधू महेशजी यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे सभासद, सदस्य, मार्गदर्शक तसेच प्रत्येक कार्यात सातपूरच्या जे काही सामाजिक कार्य असेल त्याच्यात अग्रेसर असणारे, गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रात असेल, शैक्षणिक क्षेत्रात, सांस्कृतिक क्षेत्रात एक सातपूरमध्ये जे सर्वप्रथम नाव घेतले जातं ते महेश मुन्नाजी तुपे, आमचे बंधू, यांचा आज वाढदिवस. त्या वाढदिवसाच्या निमित्त आपल्या छत्रपती संभाजी उद्यान या ठिकाणी त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच सर्व मित्र परिवाराच्या वतीने, माझ्या जाधव कुटुंबियांच्या वतीने, शिवसेना नाशिक शहराच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
जय जिजाऊ, जय शिवराय. आपल्या सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे सभासद, मार्गदर्शक श्री मुन्ना भाऊ तुपे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आई तुळजा भवानी त्यांना उदंड आयुष्य देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे खजिनदार मुन्नाजी तुपे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शिवजन्मोत्सव समितीमध्ये त्यांचं वारंवार नवीन इव्हेंट आणायला त्यांचा मोठा सहभाग असतो, त्याच्यामुळे त्यांना अं, वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
आज आमचे मोठे बंधू तसेच संयमी नेतृत्व असलेले आणि सर्वांना अत्यंत चांगल्या प्रमाणे समजून सांगणारे मुन्ना भाऊ तुपे यांना जाधव संकुल ग्रुपतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आमचे मित्र महेश भाऊ उर्फ मुन्ना भाऊ तुपे हे यांचा आज वाढदिवस आहे. आज यांचा प्रकट दिन आहे. या प्रकट दिनी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच ते शिवसेना जन्म उत्सव समितीचे धडाडीचे कार्यकर्ते असून सर्वस्वी आपण असं म्हणायला काही हरकत नाही, एका धुरा ते सांभाळतात असं त्यांचं नेतृत्व आहे. आणि मला जर कधी काही गायडन्सची मदत लागली तर प्रत्येक वेळेस मी आमचे जे साडू आहेत, आमचे मुन्ना भाऊ जे आहेत, आम्ही त्यांच्याकडनं मार्गदर्शन घेत असतो. कारण की त्यांचं युवा उद्योजक आणि त्यांची जी मायक्रो लेवलला जी प्लॅनिंग असते ती इतकी बारीक लेवलला असते का विचारू नका. त्याच्यामुळे मला प्रत्येक वेळेस त्यांचं गायडन्स भेटतं. असे मित्र आम्हाला लाभलेत.
जय जिजाऊ, जय शिवराय. खऱ्या अर्थाने वाढदिवस म्हटला की काहीतरी त्या माणसाचं मागील बॅकग्राऊंड बघता. तसं गेल्या सातपुडा शिवजन्मोत्सव समितीच्या माध्यमातून आमचे मित्रबंधू मुन्नाजी तुपे यांचं काम तसं बघितलं तर अध्यक्ष आणि बाकी वेगळे आणि सल्लागार वेगळा, कारण त्यांच्या मार्गदर्शन जे आज शिवजन्मोत्सवाचं मोठ्यात मोठं काम किंवा मोठा इव्हेंट होतो ते खरं कौतुकास्पद आहे. आज त्यांचा वाढदिवस, आज खऱ्या अर्थाने त्यांना मोलाच्या असे त्यांनी केलेल्या कामाच्या त्यांना शुभेच्छा. पुढील भविष्यात त्यांचं त्यांच्याकडनं भावी वाटचालीस त्यांच्याकडनं हातून मोठं कामं व्हावी, अजून शिवजन्मोत्सवाला मोठ्यात मोठा कार्यक्रम व्हावा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आज आपल्या सातपूर शहरातील युवा नेतृत्व, युवा उद्योजक असे शिवजन्मोत्सवचे सातपूर शहरातील कार्यशील सदस्य आमचे मोठे बंधू आदरणीय मुन्ना भाऊ तुपे यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित सर्व मित्र परिवार इथं जमले व त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या. तसंच मी माझ्या गांगुर्डे परिवाराच्या वतीने, वायजी ग्रुपच्या वतीने व नाशिक शिवसेनेच्या वतीने मुन्ना भाऊला येणारं आयुष्य सुख समृद्धीचं, भरभराटीचं, आरोग्यमय जावो, त्यांच्या हातून अशीच समाजाची, परिवाराची सेवा घडो.
आमचे मित्र श्री मुन्नाजी तुपे यांचा आज वाढदिवस. मुन्नाजी तुपे यांना आमच्या आपल्या सातपूर ग्रामस्थांच्या वतीनं तसेच सातपूर युथ कार्यकारी सोसायटीच्या वतीनं त्यांना मी वाढदिवस हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना त्यांच्या भावी वाटचालीस पण शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जे तुपे साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा सोनवणे फॅमिलीतर्फे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.